Audio Jungle. Audio Jungle.
Khopoli नगरपालिकेची निवडणूक येत्या दोन डिसेंबरला पार पडणार आहे. तर या निवडणुकीच्या अनुषंगानं सर्वच राजकीय पक्षाने आपली प्रतिष्ठा पणाला लावत प्रचार यंत्रणेवर भर देत मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या असता प्रभाग क्रमांक नऊमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बावीस वर्ष अंकीता जयंत शीद उतरल्याने त्यांना मतदारांकडून वाढता पाठिंबा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. अंकीता जयंत शीद या घरोघरी जात मतदारांच्या गाठीभेटी घेत पुढील काळात विकासाचे ध्येय सांगत असल्याचे पाहायला मिळत आहे. तर तरुणांकडून अंकीता शीद यांना वाढता पाठिंबा मिळत असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासह मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला. तर अंकीता जयंत शीद या उच्च शिक्षित असल्याने त्या या प्रभागाचा सर्वांगीण विकास करतील असा आत्मविश्वास मतदार बंधू भगिनी व्यक्त करत असताना अंकीता शीद ह्या मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असे मत युवा नेते शाहिद शेख यांनी व्यक्त करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्याचे पाहायला मिळाले.
नको नको, पाणी पियालो इथं, आताच पियालो इथं.
मध्ये अ, घरोघरी जाऊन अ, सर्वांना भेट देते, सर्वांची मतं वगैरे विचारते, त्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत काही नाही हे सर्व डिस्कस करते. आणि आत्ता सध्या तरी आमचं खूप अ, नीट चालू आहे प्रचार वगैरे आणि त्यांच्या ज्या काही अ, हे असतील कंप्लेंट्स वगैरे किंवा समस्या, त्या सर्व काही जाणून घेण्याचा मी प्रयत्न करते. त्या एरियामध्ये मला उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटतोय आणि मी नक्कीच येथे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सर्व सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन आणि सर्वांच्या शब्दावरती खरी उतरेन.
अजून अधिकृत उमेदवार अनुसूचित समाजातून अंकीता शीद हे अ, घरोघरी फिरत आहे. आज आम्ही मस्जिद मोहल्ला ते पटेल नगर या वार्डामध्ये प्रचारात फिर प्रचार रॅली काढलेली आहे आणि आम्हाला सर्व स्तरातून पा- चांगला अ, उत्स्फूर्त प्रतिसाद आणि पाठिंबा मिळतोय आणि हे निश्चित यांचा विजय विजय निश्चित आहे. यांचा जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील यात काही शंका नाही.